मंडळी, प्रत्येकाने आपापल्या कुलदेवीची पूजा ही नेहमी केलीच पाहिजे. तसेच आपल्या कुलदेवतेचे रोज स्मरण केले पाहिजे आणि कुलदेवतेची पूजा ही केल्यास आपल्याला फायदेही मिळतात. तसेच तुमच्या अडचणी, तुमची संकटे, दुःख हे दूर होण्यास मदत होते. मंडळी, आपल्या कुलदेवतेची पूजा कशी करावी, तसेच तुम्ही तुमच्या कुलदेवतेची पूजा केल्यास त्या पूजेचे कोणकोणते फायदे मिळतात हे आम्ही आज तुम्हाला सांगणार आहोत. कुलदेवता म्हणजे प्रत्येकाच्या कुळाची देवता होय. प्रत्येकानेच आपल्या कुलदेवतेची उपासना करावी. कुलदेवतेची उपासना केल्यास आध्यात्मिक शक्ती प्रसन्न होते. प्रत्येकाची कुलदेवता वेगवेगळी असते. ज्याची कुलदेवता स्त्री असते तेव्हा Kuldevi असे म्हटले जाते आणि जेव्हा पुरुष हा कुलदेवता असतो तेव्हा कुलदेव असे म्हणतात. मंडळी, कुलदेवाची पूजा ही नेहमी करावी, कारण कुलदेवता ही आपले नेहमी रक्षण करत असते. आपल्या घरातील सगळं व्यवस्थित असावं आणि आपल्या घरातील सगळे नेहमी आनंदी आणि सुखी असावे असे वाटत असेल तर आपल्या कुलदेवतेची नेहमी आराधना स्मरण करावं. तसेच आपल्या घरातील मुलांचे शिक्षण, सतत आजारपण असणे, अनेक प्रकारची संकटं येणे आणि मुलांची लग्न न होणे यासारख्या अडचणी जेव्हा निर्माण होतात तेव्हा यामागे आपला Kulachar नीट न झाल्यामुळे या अडचणी निर्माण होतात. तसेच आपण आपला कुलधर्म हा नीट पाळला नसेल तरी अशा प्रकारच्या अडचणी निर्माण होतात. आपली कुलदेवता ही आपल्या घराचा मुख्य भाग असतो. कुलदेवता ही आपल्या घराची आई असते, त्यामुळे कुलदेवतेची उपासना ही करावी आणि उपासना करताना कोणत्या गोष्टी पाळाव्यात ते आपण पाहूयात. पहिलं म्हणजे आपल्या कुलदेवतेचा फोटो किंवा टाक यापैकी एक तर आपल्या घरात नक्की असावं. तसेच जर पूर्वीपासून असलेले टाक असतील तर खूप छान, पण जर टाक नसतील तर एक फोटो तरी नक्की असावा. त्या फोटोची पूजा ही रोज करावी. मंडळी, दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या कुलदेवतेचा मंत्र जप दररोज केला पाहिजे. तो जप हा एक माळ तरी केला पाहिजे. तसेच ज्यांना आपली कुलदेवता कोणती आहे हे जर तुम्हाला माहीतच नसेल तर तुम्ही श्री कुलदेवताय नमः असा जप नियमित करावा. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या कुलदेवतेचा जो वार आहे त्या दिवशी उपवास हा नक्की करावा, यामुळे खूप फायदा होतो. तसेच जर तुम्हाला कुलदेवतेचा वार कोणता आहे हे माहीत नसेल तर तुम्ही मंगळवार करावा, कारण आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे मंगळवार हा देवीचा वार आहे. वर्षातून एकदा तरी घरातील सगळ्यांनी मिळून आपल्या कुलदेवतेला नक्की जावे आणि कुलदेवीचे दर्शन घ्यावे आणि महिलांनी देवीची ओटीही नक्की भरावी. शिवाय मंडळी, तुम्हाला माहीतच असेल की कुलदेवताचे टाक व देवघरातील टाक हे दोन्ही एकच आहेत की वेगळी. टाकाची पूजा, स्थापना, संपूर्ण माहिती. खंडोबा हा कुलस्वामी मात्र जवळजवळ सर्वच घरामध्ये दिसतो. भवानी, महालक्ष्मी, रेणुका, मरियाई, लक्ष्मीआई, काळकाई, जाणाई, यमाई, बोलाई, जरीमरी, साती आसरा या स्त्री देवता आणि ज्योतिबा, रवळनाथ, वीर, बापदेव असे अनेक पुरुष देवतेही देवघरातील टाकांमध्ये विविध देवघरात असतात. आता घराघरात कुलदेवतांचे टाक कुलाचाराने पूजले जातात. कुलदैवतांचे टाक धातूपासून बनवलेले असतात. चांदीचे पत्र्यावर कुलदेवताची प्रतिमा उठावाने तयार केलेली असते. पंचकोनी असलेल्या या टाकांच्या मागील बाजूस राळ म्हणजे लाख लावून मागील बाजूने तांब्याची पाट बसवलेली असते. हा संपूर्ण टाक जोडविरहित असावा असा संकेत आहे. निसर्गाच्या मूळ तत्वातच दैवी अंश मानलेला असल्यामुळे या टाकांची निर्मिती ही याच संकेताच्या आधारे केली जाते. मंडळी, जीवन हे पंचतत्वापासून निर्माण होते व पंचतत्वातच विलीन होते. याच पंचतत्वाचे प्रतीक म्हणून टाक हा पंचकोनी असतो. पांढरा रंग हा निर्मलता व प्रकाशाचे प्रतीक, या प्रकाशातूनच जीवन फुलते म्हणून चांदी हा शुभ्र धातूचा उपयोग टाकाचा प्रतिमेचा भाग बनवण्यासाठी केला जातो. त्याचप्रमाणे तांबडा रंग हा तेजाचे प्रतीक म्हणून शीतलता देणारा तांबे धातूचा उपयोग टाकाचा पृष्ठभागासाठी केला जातो. मुखभाग व पृष्ठभाग यामध्ये निसर्गात मिळणाऱ्या ज्वलनशील राळ, लाख या पदार्थाचा उपयोग केला जातो. देवघरातील या टाकांची संख्या काही ठिकाणी पाच, सात, नऊ, अकरा अशा वेगवेगळ्या संख्येत आढळते. ती त्या कुलाची कुलदैवते असतात. कुलदैवते टाक रूपातच पूजण्याचा संकेत आहे. देवघरातील टाकांची संख्या ही विषम असावी असे मानले जाते. ज्या पद्धतीने ही संख्या भिन्न आढळते त्याच पद्धतीने विविध देवघरात विविध कुलदेवतेही आढळतात. प्रामुख्याने अनेक देवघरातून कुलस्वामी, Kulswamini, क्षेत्रपाल, ग्रामदेवी, आद्य यक्षपुरुष इत्यादी देवतांचा समावेश होतो. कुटुंबाचे, कुळाचे मूळ ठिकाण, जात, कुळ इत्यादी घटकांचा देवघराच्या रचनेवर परिणाम होतो. त्यामुळे प्रत्येकाची कुलदेवते बदललेले असतात. खंडोबा हा कुलस्वामी मात्र जवळजवळ सर्वच घरामध्ये दिसतो, तर भवानी, महालक्ष्मी, रेणुका इत्यादी Kulswamini वेगवेगळ्या परिवारातून दिसतात. काही परिवारामध्ये पूर्वज म्हणजे पितर यांचीही स्थापना देवघरात टाक रूपाने केलेली असते, तर काही भागात चेडा, वेताळ, मुंजा अशी वेगळ्या वर्गातील देवतांची स्थापना देवघरात दिसते. एकंदर जात, कुळ, निवासाचा परिसर, मूळ निवास या सर्वच घटकांचा परिणाम देवघरातील टाकांच्या रचनेवर असतो. त्यामुळे आपल्या देवघराची व कुलधर्म कुलाचाराचे परंपराची माहिती प्रत्येक परिवाराला असणे गरजेचे असते. आपल्या घरातील टाक परिपूर्ण व योग्य संकेत असावे, तसेच एकाच देवतांचे अनेक प्रतिमा नसाव्यात असा पारंपरिक धार्मिक संकेत आहे. आपल्या देवघरातील टाक खंडित अथवा भग्न व देवघर अपूर्ण असेल तर असे देवपूजनास निषिद्ध मानले जातात. त्यामुळे या पारंपरिक संकेतांच्या दृष्टीने देवघर परिपूर्ण असावे. आता देवीचा टाक आहे. जानाई ही भैरवनाथाची पत्नी. जानाई व भैरवनाथ हे ग्रामदैवत म्हणून पूजले जातात. त्यातले त्यात जानाई स्त्री दैवत आहे व त्यामुळे अधिक कनवाळू आहे, म्हणून बऱ्याच घरात ग्रामदैवत म्हणून भैरवनाथाऐवजी जानाईची पूजा केली जाते.
भैरवनाथ हेही काहींच्या घरात पूजले जाते, पण ते अधिक कडक देवता आहेत. त्यांच्या अंगात येणे इत्यादी प्रकार होत असल्याने देवघरात पूजण्याचे प्रमाण कमी आहे. या देवीचे नीट निरीक्षण केले असता एका बाजूला बाजरीचे कणीस दिसते व हातात कापलेले पीक दिसते, म्हणजेच ही मुबलक अन्नधान्य प्रदान करते. दुसऱ्या बाजूला लहान मूल दिसत आहे, म्हणजे पुत्र पौत्र लाभ देणारी अशी ही देवी आहे. सोबत सूर्य व चंद्र दर्शविले आहेत, म्हणजेच दिवसरात्र ही देवी गावाचे रक्षण करते. सोबत एक पशु दर्शविला आहे, म्हणजे दूब दुभते उत्तम देणारी ही देवता. त्याचबरोबर घरातील भांडी दर्शविले आहेत, म्हणजेच तुमचे संसार भांडी कुंडी सुरक्षित राहो अशी मनोकामना या देवीकडे केली जाते. थोडक्यात ग्राम किंवा गाव यामध्ये जे जे अंतर्भूत होते त्याचे रक्षण करणारी अशी ही ग्रामदेवता जाणाई देवी आहे. चैत्र महिन्यात ग्रामदेवतेची जत्रा असते तेव्हा या विजयादशमीला ग्रामदैवताचा नैवेद्य करावा असा Kulachar आहे. त्याचप्रमाणे लक्ष्मी, म्हसोबा, खंडोबा, महिषासूर मर्दिनी, देवांचा रक्षक अर्थात वीरदेव इत्यादी देवतांची पूजा देखील केली जाते. देवघरातील टाक रोज पाण्याने धुतल्यावर स्वच्छ सुती कापडाने कोरडे करून ठेवावेत. गंध अक्षदा वाहताना कोरड्या स्वरूपातील वाहाव्यात, ओला गंध लावू नये. दही, दूध अथवा इतर स्निग्ध पदार्थांनी पूजा केली असल्यास या पदार्थांचा टाकावर आलेला तेलकटपणा पूर्ण जाईल असे टाक पाण्याने स्वच्छ धुवून नंतर टाक वस्त्राने कोरडे करावेत. टाक स्वच्छ करण्यासाठी बाजारात उपलब्ध भांडी घासण्याचे पावडर व केमिकलचा उपयोग करू नये. सणवार व कुलधर्म कुलाचाराचे वेळास टाक स्वच्छ करण्यासाठी चिंच, लिंबू या नैसर्गिक साधनांचा उपयोग करावा. देवघरात लावण्यात येणारा तेलाचा अथवा तुपाचा दिवा देवाच्या टाकांपासून दूर लावावा. त्याचा तेलकटपणा टाकांवर चढणार नाही याची दक्षता घ्यावी. टाक हाताळताना त्यांच्या असलेल्या कोनावर टाक खाली पडणार नाही याची दक्षता घ्यावी. टाक कोनावर खाली पडल्याने त्याचे किनाऱ्याची पकड सैल होऊ शकते. आपण आपल्या देवघरातील टाकांची योग्य ती देखभाल केल्यास ते दीर्घकाळ चांगले राहतील.